तिचं अस्तित्व. सकाळी उठल्यापासूनच आरतीच्या डोक्यामध्ये विचारांचं चक्र सुरू होतं. खरं म्हणजे संपूर्ण रात्र ती वेदनेने विव्हळत होती. आता रडून रडून तिच्या डोळ्यातील अश्रू देखील संपले होते. रात्री खूप उशिरा शरीराच्या आणि मनाच्या त्या जखमा पांघरून तिला झोप लागली. सकाळी जेव्हा पुन्हा जाग आली तेव्हा नरकात असल्याची जाणीव तिला होताच ती घाबरली. दारावरची कडी उघडून तो कधीही आत येईल आणि एखाद्या जनावराला मारावे इतक्या क्रूरपणे पुन्हा मारहाण करेल. त्याचा त्याच त्याच प्रश्नांचा भडीमार सुरू होईल आणि पुन्हा तेच सारे आणि तेच ते. आरती आता रोजच्या मरणाला पुरती कंटाळून गेली होती. या त्रासातून आणि या जाचातून तिला कायमचे सुटायचे होते. यावर आत्महत्या हाच उपाय तिला दिसत होता. पण आत्महत्या केल्यानंतर या नराधमांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा फायदाच होणार हाही विचार तिच्या मनात सारखा येत होता. इतक्यात दारावर कुणीतरी आल्याची चाहूल तिला लागली आणि घाबरूनच स्वतःला सावरले. धाडकन दरवाजावर लाथ मारून त्याने त्या खोलीमध्ये प्रवेश केला. काय ठरवलं आहेस? सांग लवकर. सांग, आणणार आहेस की नाही तुझ्या बापाकडून पैसे? बोल लवकर काहीतरी, नाहीतर आज तुझा कायमचा सोक्षमोक्षच लावतो. असे त्याचे ते आग ओकणारे शब्द तिच्या कानात गरम तेल ओतण्यासारखे तिला वेदनादायक वाटत होते. पण तिने एक चकार शब्दही काढला नाही तोंडातून. त्याच्या रागाचा पारा वाढतच होता. तो तोफेसारखा तिच्यावर शिव्यांचा मारा करत होता आणि ती एखाद्या गतप्राण देहासारखी शांत होती. इतक्यात काही कळायच्या आतच त्याने त्या खोलीत असलेला एक दांडा उचलला आणि तो तिच्या सर्वांगावर प्रहार करू लागला. तिच्या रक्ताने तो दांडा लाल झाला तरी त्याने मारणे काही थांबवले नाही. शेवटी ती बेशुद्ध झाली. तिला जाग आली तेव्हा ती एका हॉस्पिटलमध्ये होती. तिच्या पापण्यांची थोडीफार उघडझाप होत होती. मी इथे कशी? कोणी आणलं मला इकडे? स्वतःला प्रश्न विचारत ती निपचित पडून होती. इतक्यात एक नर्स त्या खोलीमध्ये आली. अरे वा, तुम्ही शुद्धीवर आलात, खूप छान झालं. थांबा हो, मी तुमच्या नातेवाईकांना कळवते. असं म्हणून नर्स वळणार इतक्यातच तिच्या अंगात कुठून कुणास ठाऊक बळ आलं. तिने नर्सचा हात घट्ट पकडला आणि मानेने नकारार्थी मान हलवली. नर्सला काही तेव्हा कळले नाही. काय गं, कळवू ना तुझ्या नातेवाईकांना? नर्सने तिला विचारले. तिने पुन्हा नकारार्थी मान हलवली. नर्सने विचारलं, काय गं, काय झालं? नको कळवू का? आरतीने मान हलवली, पण यावेळी होकारार्थी. आरतीने सिस्टरला विचारलं, मी इथे कशी आली? कोणी आणलं मला? आरतीने विचारलं. एक तरुण मुलगा तुला इथे घेऊन आला, नर्सने सांगितलं. तो मुलगा म्हणजे शेखर भाऊजीच असतील असा अंदाज आरतीने लावला. नर्सने तिला इंजेक्शन दिलं आणि थोड्या वेळात तिला झोप लागली. बऱ्याच वेळाने तिला जाग आली. वॉर्डमधून थोडा आवाज ऐकू येत होता. थोड्याच वेळात एक प्रसन्न आणि भारदस्त व्यक्तिमत्वाची स्त्री आणि तिच्यासोबत 10-12 जणांनी आरतीच्या खोलीत प्रवेश केला. त्या महिलेने आरतीच्या हातात मिठाई आणि साडी दिली.
आरतीच्या देखण्या रूपाकडे ती स्त्री एकदम एकटक पाहतच राहिली. चेहऱ्यावर इतक्या जखमा असूनही जर ती इतकी सुंदर दिसत आहे तर प्रत्यक्षात किती सुंदर असेल ही, असा विचार त्या महिलेच्या मनात आला. तिने आरतीची चौकशी करण्यासाठी काही प्रश्न विचारले, पण आरती उत्तर देण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. त्या स्त्रीने आपले कार्ड आरतीच्या हातात दिले. त्यानंतर तिने नर्सला काहीतरी विचारलं आणि ती स्त्री निघून गेली. दुसऱ्या दिवशी शेखर हॉस्पिटलमध्ये आला. वहिनी, का सहन करतेस ग तू हे सगळं? तुझ्यासारख्या प्रतिभावान मुलीच्या वाट्याला हे असलं आयुष्य यावं यापेक्षा दुर्दैवी काय आहे? मला खरंच खूप लाज वाटते की मी अशा लोभी माणसाच्या कुटुंबात जन्माला आलो. त्या दिवशी मी वेळेवर आलो नसतो तर दादाने आणि आईने तुला मारूनच टाकलं असतं. मी परदेशात गेल्याने त्यांना अधिक चांगली संधी मिळाली तुला मारण्याची. वहिनी, अजूनही वेळ गेली नाही. तू स्वतःला या सर्वातून मुक्त कर, या जाचातून मुक्त हो. तुझ्या जागी दुसरं कोणी मुलगी असती तर ती केव्हा सोडून गेली असती. मला तुला पूर्ण पाठिंबा द्यायचा आहे. घटस्फोट मिळवण्यासाठी मी तुला मदत करेन. तुझे हे हाल मला बघवत नाही ग. तुझ्या या भावाची विनंती समज आणि हो कणखर. आरती सर्व काही ऐकत होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा वाहणाऱ्या अश्रूंनी शेखरचेही हृदय हेलावले. वहिनी, आता पुरे झालं. आता मलाच काहीतरी करावं लागेल. इतक्यात नर्स त्या खोलीत आली. तिने शेखरला बाहेर बोलावलं आणि काल हॉस्पिटलमध्ये आलेल्या त्या महिलेबद्दल शेखरला सांगितलं. शेखर त्वरित आरतीजवळ गेला. त्या बाईने दिलेलं व्हिजिटिंग कार्ड घेतलं आणि फोन केला. फोनवरून संभाषणानंतर शेखरचा चेहरा थोडा प्रफुल्लित झाला. 2 दिवस उलटून गेली तरी आरतीची सासू आणि नवरा साधी विचारपूस करायला सुद्धा आले नव्हते. येणार तरी कशाला? त्यांना आरतीकडून फक्त पैशांचीच अपेक्षा होती. बाकी कशाचीच त्यांना देणं घेणं नव्हतं. 2 दिवसांनी आरतीला डिस्चार्ज मिळाला. निघताना आरतीने त्या नर्सचे आभार मानले. त्या 4-5 दिवसात तिने अगदी आपल्या धाकट्या बहिणीसारखी तिची सेवा केली होती. दोघींमध्ये एक वेगळंच नातं निर्माण झालं होतं. शेखरने गाडी सुरू केली. आरती आपल्या तंद्रीत शून्यात नजर लावून बसली होती. गाडी थांबली तेव्हा तिच्या लक्षात आलं, आपण एका अनोळखी जागी आलो आहोत. एक प्रशस्त आलिशान बंगल्यासमोर ते उभे होते. शेखरने गेटवर उभ्या असलेल्या वॉचमनला सांगितलं. त्याने फोन केला आणि बंगल्याच्या आत दोघांना सोडलं. आत गेल्यावर त्यांचे छान आदरातिथ्य झाले. इतक्यात एक महिला त्यांच्यासमोर येऊन बसली. आरतीने लगेच ओळखले, ही तीच बाई आहे जी मला हॉस्पिटलमध्ये व्हिजिटिंग कार्ड देऊन गेली होती. मग आरती राहणार ना माझ्यासोबत? ती बाई म्हणाली. क्षणभर आरतीला काहीच कळाले नाही. तिने शेखरकडे पाहिले.
होय वहिनी, आजपासून तुला त्यांच्यासोबतच राहायचे आहे. या आहेत सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शिका आणि निर्मात्या राणी सरकार. त्यांनी तुला हॉस्पिटलमध्ये पाहिलं आणि आपल्या आगामी चित्रपटात प्रमुख भूमिकेसाठी निवडलं आहे तुला. त्यांनी या दिवशी नर्सला त्याबाबत सर्व सांगितलं. नर्सने मला सांगितलं आणि मी त्यांना फोन केला. हीच ती सुवर्णसंधी आणि योग्य वेळ आहे तुझ्यासाठी सर्व प्रकारच्या जाचातून सुटण्याची आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची. शेखर आरतीला समजावत होता. मी अधूनमधून तुला भेटायला येईन, काळजी घे आणि बिनधास्त राहा इथे. असं म्हणून शेखरने आरतीचा निरोप घेतला. निघताना दोघांच्याही डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. राणी सरकार आरतीला म्हणाल्या, आरती घाबरू नकोस. इथे तुला हवं तसं वाग बरं. मला तू काय म्हणशील? आरती म्हणाली, मॅडम. नको गं, तू मला राणीताई म्हण, चालेल मला. आरती गोड हसली आणि हो म्हणाली. आता आपण मस्त गप्पा मारूया, राणीताई म्हणाली. आरती सांगू लागली, मी पूर्वाश्रमीची आरती गोखले. आईवडिलांची एकुलती एक मुलगी. मध्यमवर्गीय कुटुंबात अत्यंत लाडात वाढलेली मी अभ्यासात आणि अभिनयात फारच अग्रेसर होती. अगदी लहान असल्यापासूनच मला नाटकात काम करण्याची खूप हौस होती. कॉलेजमध्ये असतानाच अशा एका नाटकात माझी आणि राहुलची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात आणि मग लग्नात झाले. सुरुवातीला नव्या नवलाईचे 9 दिवस फारच आनंदात गेले. राहुल आणि त्याचे आईवडील माझ्यावर खूप प्रेम करत होते. शेखरच्या रूपाने तर मला एक भाऊच मिळाला. पण वर्षभरातच राहुलने माझ्या आईवडिलांकडे हुंड्यासाठी तगादा लावला. माझ्या आईवडिलांनी देखील सुरुवातीला त्यांचे सर्व हट्ट पुरवले. पण त्यांची हाव दिवसेंदिवस वाढतच गेली आणि माझ्या आईवडिलांचे एकमेव आधार असलेले त्यांचे राहते घर देखील विकायला सांगत होता. आणि मी विरोध करायला सुरुवात केल्यावर मला मारझोड करू लागला. अलीकडे तर मला जीवे मारण्याची धमकीही देऊ लागला. त्या दिवशी मला इतके मारले की मला आत्महत्याच करावीशी वाटत होती. राणीताई, मला माझे करिअर अभिनय क्षेत्रात करायचे होते. आपल्याला आपल्याच आवडत्या क्षेत्राची निवड असलेला मुलगाच जीवनसाथी म्हणून लाभला म्हणून मी खूप भाग्यवान समजत होते स्वतःला. पण सर्व उलटंच झालं. मी याच्याशी लग्न का केलं असा विचार करण्याची वेळ राहुलने माझ्यावर आणली. आज इथे येऊन पुन्हा नवी आशा निर्माण झाली. जगण्याची नवीन उमेद मिळाली. खरंच राणीताई, तुमचे खूप खूप आभारी आहे मी. दुसऱ्या दिवशी राणीताई आरतीला घेऊन एका मोठ्या ब्युटी पार्लरमध्ये गेली. 6 तासांनी बाहेर पडलेली आरती एका अप्सऱ्यासारखी दिसत होती. आरतीला तिच्याच डोळ्यांवर विश्वासच बसेना. तब्बल 2 वर्षांनी तिने स्वतःला इतके सुंदर सजलेले बघितले होते. आरतीने राणीताईला मिठी मारली. आता आरती फार व्यस्त झाली होती. चित्रपटाचे शूटिंग जोरात सुरू होते.
राणीताई आरतीच्या कामावर आणि मेहनतीवर प्रचंड खुश होती. एक दीड वर्षांच्या अथक परिश्रमानंतर आरतीचा पहिला चित्रपट प्रदर्शित होण्याच्या तयारीत होता. राणीताईंनी फारच मेहनत घेतली होती. या चित्रपटावर आरतीचे पुढील करिअर अवलंबून होते. त्यामुळे तिला फारच उत्सुकता लागली होती. या दरम्यान आरतीची हुंड्यासाठी छळवणूक केल्याप्रकरणी राहुलविरुद्ध कोर्टात केसही सुरू होती. अखेर आज तो दिवस उजाडला. प्रमुख अभिनेत्री आरती असे होर्डिंग जागोजागी लागले होते. चित्रपट प्रदर्शित झाला आणि एका रात्रीत आरती प्रसिद्धीच्या शिखरावर जाऊन पोहोचली. तिच्याकडे अनेक चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या. आता तिची गणना नंबर 1 वर होत होती. हे सगळे आरतीला स्वप्नवत वाटत होते. 6 महिन्यांनंतर एके सकाळी चहा पिताना रोजप्रमाणेच आरतीने वर्तमानपत्र वाचायला घेतले. पहिल्या पानावर मोठी बातमी होती. ती वाचताना आरती जणू उडालीच. तिला काय करू आणि काय नको असे झाले. ती बातमी होती या वर्षीचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार सुप्रसिद्ध अभिनेत्री आरतीला. आरतीने लगेच राणीताईला फोन केला आणि ती फोनवर फक्त रडतच होती. फक्त हे अश्रू सुखाचे होते. फोन खाली ठेवताच शेखरचा फोन आला. तिने फोन उचलला. समोरून अभिनंदन वहिनी, तू दादाविरुद्ध केस जिंकलीस आणि दादाला शिक्षाही झाली. आज खऱ्या अर्थाने आरतीला मुक्त होऊन आकाशात उंच भरारी घेणाऱ्या पक्ष्याप्रमाणे वाटत होतं. आरतीने मनोमन ठाम निर्धार केला. राणीताईने एका नवीन आरतीला जन्म दिला होता. मी देखील त्यांचा हा वारसा पुढे चालवेल. हुंड्यासाठी बळी पडणाऱ्या असंख्य आरतीला नवीन जन्म देईन, असा तिने निश्चय केला. आणि हेच माझे खरे सत्व आणि खरे अस्तित्व असे तिला मनोमन वाटले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.